लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उपविभागीय अधिकाऱ्यांकडून प्राथमिक आरोग्य केंद्राची झाडाझडती, गैरहजर कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार, अनेक कर्मचारी गैरहजर. बातमी येत आहे कन्नड येथून. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड यांनी सकाळी अचानक भेट देऊन प्राथमिक आरोग्य केंद्राची झाडाझडती व पाहणी केली असता अनेक कर्मचारी गैरहजर असल्याने उपविभागीय अधिकारी यांनी संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री प्रशासन 7 सूत्री कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांनी आरोग्य केंद्राला अचानक भेट देऊन दवाखान्यात चालत असलेल्या कामकाजाचा आढावा घेतला व अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचे पाहून चौकशी केली असता अतिशय दुरावस्था असल्याचे आढळून आले. यावेळी मोहरा सरपंच समाधान गाडेकर, संतोष खंबाट, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजी थोरात, उपसरपंच रावसाहेब शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश शिंदे, माजी उपसरपंच राजेंद्र राजपूत, किरण थोरात यांनी दवाखान्याची दुरावस्था याविषयी आपबीती सांगितली असता गैरहजर दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन उपविभागीय अधिकारी यांनी दिले. ग्रामीण भागातील शेतकरी हे अत्यंत गरीब परिस्थितीत असून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्राशिवाय पर्याय नाही. मात्र कर्मचारी उपस्थित नसल्याने खाजगी दवाखान्यात जास्तीचे पैसे मोजावे लागत असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. तसेच वारंवार सर्दी खोकलासारख्या आजाराच्या गोळ्या औषधे देखील येथे उपलब्ध राहत नसल्याचे देखील मत सरपंच यांनी व्यक्त केले. संबंधित कर्मचारी व दवाखाना याविषयी आम्ही अनेक तक्रारी करूनही तालुका व जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे नेहमी दुर्लक्ष असून कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात असे आरोप देखील पंचक्रोशीतील सरपंचांनी व्यक्त केले. यावेळी पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या कन्नड तालुक्याचे SDM साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी नाचनवेल प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट दिली असता त्यांना ह्या भेटीतून असं जाणवलं की ह्या आरोग्य केंद्राची फार दयनीय अवस्था झालेली आहे. आम्ही गावकरी तर कंटाळून गेलो, वेळोवेळी निवेदनं दिले, कंप्लेना केल्या, पण त्या कंप्लेनाचा त्यांचे जे संबंधित खात्याचे प्रमुख आहे हे काहीतरी त्यांचा लागाबांधा असल्यामुळं ते आमच्या कंप्लेनची केअर कधीच त्यांनी केलेली नाही. तरी गावकरी कंटाळून कंटाळून आम्ही कागद निवेदन देणं सोडून दिलं. पण आज आपल्या तालुक्याचे कर्तबगार दोन्ही अधिकारी आल्यामुळं त्यांनी चौकशी करून पंचनामा केला, आमच्या समक्ष पंचनामा केला, आमच्या सह्या घेतल्या. आणि आमचं तर म्हणणं आहे साहेब, यांना कायमस्वरूपी यांचं निलंबन करा, सस्पेंड करा यांना.
काहीच लाज उरलेली नाही या PHCमध्ये. सगळ्या शासनाच्या फॅसिलिटीज असून एक खोकल्याची बाटलीसुद्धा इथं मिळायला तयार नाही. कुठे हे दवापाणी जातं, काय जातं, हे कोणाला माहितीसुद्धा होत नाही. आमची आरोग्य समिती त्याची 6-6 महिने हे मिटिंगसुद्धा घेत नाही. मिटिंगमध्ये हे DSO येतात, त्यांचे लागेबांधे असल्यामुळं आपण काही प्रश्न केला तर नाही हो, हा हो असे उत्तरं देतात. तर त्याच्यात आम्हाला काही म्हणजे इंटरेस्ट न वाटल्यामुळं मग आम्ही याच्याकडं कंटाळून दुर्लक्ष करीत आहे. तरी आज साहेबांनी जे टोकाचं पाऊल उचललं त्याबद्दल दोन्ही तहसीलदार साहेब आणि SDM साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
मी संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी कन्नड, आज नाचनवेल या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, परंतु ते दोन्ही वैद्यकीय अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत. त्याचसोबत या ठिकाणचे फार्मसिस्ट याची चौकशी केली असता ते देखील औषधं आणण्यासाठी संभाजीनगर या ठिकाणी गेले असे मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपस्थित स्टाफपैकी हजेरीपटावरची तपासणी केली असता 4 कर्मचारी अनुपस्थित आढळले. त्यांची अनुपस्थिती टाकून त्यांच्याविरुद्ध आजच्या एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तपासणी केली असता असं आढळून आलं की आज OPD 9:30-10 वाजल्यापासून 12:30 वाजेपर्यंत चालू आहे, परंतु सदर OPDमध्ये येणाऱ्या पेशंट्सची तपासणी ANM यांच्यामार्फत केली जाते आणि त्यांच्यामार्फतच त्यांना औषधाचा रेफर हे केलं जातं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तसेच या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीची देखील चौकशी केली असता डिसेंबर महिन्यामध्ये फक्त 2 महिलांच्या डिलिव्हऱ्या झाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी 29 गावं या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहेत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात गावं असताना देखील केवळ 2 महिलांची डिलिव्हरी प्राथमिक आरोग्य केंद्रात होते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिली असता PHCची परिस्थिती ही अत्यंत दयनीय आणि विचार करण्यासारखी आहे. या ठिकाणी शासनाने सर्व सुविधा सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दिलेल्या असताना देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जर सर्वसामान्य रुग्णांना आणि नागरिकांना त्रास होत असेल तर त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवून यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याबाबत प्रस्ताव मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवत आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.